नमस्ते, Aakar craftsमध्ये मी शिल्पा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण वसुबारस स्पेशल अशी रांगोळी घेऊन आलो आहे की नक्की आपण काय अजून आयडिया करू शकतो हे सुद्धा आपण आज आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत. सो चला तर मग सुरू करूया. Hello Harshada ma'am, hello Meenakshi, Meenakshi ma'am. So चला फटाफट सुरू करूया आज आपण स्पेशल अशी रांगोळी. इथे मी एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट घेतली आहे आणि असं एक प्रिंटआउट मला मिळालं आहे जे फक्त आणि फक्त गाईचं असं बसलेलं असं इमेज आहे, जे ए फोरवर त्याची प्रिंट घेतली आहे, पण त्या प्रिंटमध्ये बऱ्याच अशा गोष्टी होत्या, त्यामुळे ते मी फक्त त्याचं कटआउट इथे वापरत आहे. आणि आपण त्याला खाली ठेवून घ्यायचं, प्लेस करून घ्यायचं, जेणेकरून आपली डिझाईन ट्रेस करताना कुठेही हलणार नाही. ट्रेस करून घ्यायचं, नॉर्मली आपण जसं ट्रेस करून घेतो तसं.
सेलोटेप मी इथे लावून घेते कारण जेणेकरून ती फिक्स व्हावी आणि हलू नये. या आधीसुद्धा तुम्हीच मला विचारलं होतं की आपण वसुबारससाठी काय रांगोळी आणणार आहे किंवा काय, तर हो, मला खूप चांगल्या चांगल्या डिझाईन्स मिळाल्या, त्यापैकी ही एक डिझाईन आहे. वसुबारस जनरली धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी सेलिब्रेट केलं जातं, साजरा करतो आपण. आणि नॉर्मली वासराचं सुद्धा त्यामध्ये पिक्चर असतं, पण खूप असं दुसऱ्या एका डिझाईनमध्ये मी तसं करण्याचा प्रयत्न करेल, पण ह्यामध्ये मी फक्त आता असं एक आपण म्हणू शकतो की एक इमेज घेतली आहे. I think ही रांगोळी आपण फक्त वसुबारसमध्ये यूज करणार नाही आहे, तर आपण बऱ्याच वेळेला यूज करू शकतो, बऱ्याच ठिकाणी यूज करू शकतो. बैल पोळा असतो किंवा बाकी अशा जीव दिवशी असतो जिथे आपण अशा रांगोळ्या नक्कीच वापरू शकतो. सो चला आपण थोडंसं वाट बघतोय जर जेणेकरून आपल्या सगळ्या मैत्रिणी आपल्याला जॉईंट होतील. Hello Dhanashree ma'am, hello Harshada ma'am. So yes, इथे मी ती एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची जी ओ एच पी शीट आहे ती ट्रेस प्लेस करून घेतली आपल्या डिझाईनवर. आणि आता आपण काय करूया, हे डिटेल पार्ट आपण करत नाही बसायचे, ते आपण नंतर करणार आहोत. आपल्याला फक्त आणि फक्त एक आउटलाईन क्रिएट करून घ्यायची आहे. ही सगळी डिटेल आपली वरती रांगोळीवरती येणार. आपण जेव्हा ब्लॅक आउटलाइनरने आउटलाईन करणार, आउटलाइनर नाही, ब्लॅक ॲक्रेलिक कलरने जेव्हा आपण आउटलाईन करू तेव्हा आपण ते करणार आहोत. सो आता फक्त आणि फक्त आउटलाईन करून घ्यायचे. याच्याशी रिलेटेड काहीही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला पर्सनल डी एम करू शकता. ही डिझाईन हवी असेल तर नक्कीच आम्हाला पर्सनल डी एम करू शकता. मागच्या वसुबारस जेव्हा आपण बनवलं होतं त्यावेळेला पण मी तुम्हाला सांगितलेलं, जोपर्यंत मला खूप मस्त अशी डिझाईन मिळत नाही तोपर्यंत मी कधीच त्या रांगोळीला हात लावत नाही. त्याच पद्धतीची ही अशी रांगोळी आहे. एक सिटिंगमध्ये मला जी इमेज मिळाली आणि त्या इमेजमध्ये मला म्हणजे मला असं वाटतं की हे आपण मस्तपैकी प्रेझेंट करू शकतो, म्हणूनच आज स्पेशली तुम्हा सगळ्यांसाठी ही रांगोळी मी घेऊन आली आहे. तुम्हाला जर ही डिझाईन हवी असेल आणि ही इमेज हवी असेल तर नक्कीच आम्हाला डी एम करा व्हॉट्सअपवरून.
I hope तुम्हाला इमेज क्लिअर दिसत असेलच. बाकीचे सगळे डिटेल्स आपण नंतर जेव्हा आपण रांगोळी स्टिक करून होईल तेव्हा आपण करून घेऊ. आता सध्या फक्त आणि फक्त मी एक आउटलाईन कंप्लीट करून घेतली आहे. परत एकदा आपण चेक करून घेऊ की कुठे कोणती लाईन मिसिंग नाही आहे. मिसिंग नसेल तर नक्कीच आपण आता रांगोळीचं काम सुरू करू. ओके, सो इथे आपण आपली पूर्ण डिझाईन ट्रेस करून घेतलेली आहे. आता आपण त्यावर रांगोळी स्टिक करण्याचं म्हणजेच चिपकवून घेण्याचं काम करणार आहोत.
ओके, सो इथे आपलं जे मिश्रण आपण नेहमी वापरतो, जनरली यामध्ये आज आपण वापरणार आहोत व्हाईट रांगोळी. सगळ्यांना माझा आवाज येत आहे, I hope, right?